जुनेद खान लग्नाच्या बंधनात सामाजसेवक व राजकीय पदाधिकाऱ्यांनी दिल्या शुभेच्छा. कारंजा शहरातील आस्थाना परिसरातील रहिवासी मुजीब अहमद खान पठाण पैलवान यांचे सुपुत्र जुनेद खान पठाण यांचा विवाह सोहळा दिनांक 30/5/2024ला washim येथील रहिवासी हाफिज मोहम्मद जमीर अहमद रिझवी यांच्या कन्यासोबत विवाह सोहळा संपन्न झाला. विवाह सोहळ्यात दिग्रस येथील समाजसेवक प्रणित भाऊ मोरे उपस्थित होते. तसेच लग्न सोहळा निमित्ताने कारंजा शहरातील SK function hall येथे दावते वलिमाचे आयोजन दिनांक 1 जून 2024ला करण्यात आले होते. सदर कार्यक्रमात शहरातील अनेक राजकीय व सामाजिक क्षेत्रात काम करणारे व्यक्ती जुनेद खान पठाण यांना शुभेच्छा देण्यासाठी आले होते. यावेळी राष्ट्रवादी काँग्रेस पार्टीचे हाजी युसुफ सेठ पुंजानी, माजी नगराध्यक्ष दत्ताभाऊ डहाके, माजी जिल्हा परिषद सदस्य उस्मानभाई गारवे, राष्ट्रवादी काँग्रेस पार्टी शरद पवार गटाचे सुमित पाटील, प्रशांत पाटील, आलमगीर लाला, डॉक्टर रागेश खान, नॅशनल स्पेअर पार्टचे संचालक सय्यद इर्शाद, शहरातील काही नगरसेवक यांच्यासह शेकडो नागरिक उपस्थित होते. उपस्थित पाहुण्यांचे हाजी मुजीब अहमद खान पठाण, हाजी मतीन अहमद खान पठाण, इम्रान खान पठाण ठेकेदार, जुबेर खान पठाण, शोएब खान पठाण, मोहम्मद जुबेर लाला, मोहम्मद अयाज व वार्डातील मोहम्मद इम्रान, मोहम्मद अलीम, आवेश रजा, राजा शेख यांनी आलेल्या पाहुण्यांचे सत्कार केले.